नमस्कार, Sangam Spardha Pariksha Kendraमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही बोर्डवरती बघू शकता की उद्या शिवजयंती आहे आणि शिवजयंतीच्या निमित्ताने आपण वेबसाईटवरती आपल्या जेवढे कोर्सेस तुम्हाला दिसत आहे त्या प्रत्येक कोर्सवरती ट्वेंटी पर्सेंट ऑफ तुमच्यासाठी आणलेला आहे. आता ही ऑफर जी आहे ती फक्त दोन गोष्टी लक्षात ठेवा, मर्यादित काळासाठी तर आहे, फक्त उद्याच्या दिवसासाठी आहे, प्लस ही ऑफर फक्त पहिल्या वीस विद्यार्थ्यांसाठी आहे. म्हणजे जर तुम्हाला बॉम्बे हायकोर्टचा कोर्स लावायचा असेल, जसे वीस विद्यार्थी झाले तसं ही ऑफर थांबून जाणार आहे. तुम्हाला जर M P S C I T I लावायचा असेल, तुम्हाला राज्यसेवा कोणत्याही सरळ सेवेचा जरी आपल्या वेबसाईटवरनं क्लास लावायचा असेल तर only twenty students can avail this offer. Two things you have to remember, फक्त उद्याच्या दिवसासाठी आहे, म्हणजे शिवजयंतीच्या दिवसापुरता आहे आणि फक्त ट्वेंटी स्टुडंट्स प्रत्येक बॅचमध्ये, बॉम्बे हायकोर्टसाठी ट्वेंटी स्टुडंट्स, सरळ सेवेसाठी ट्वेंटी स्टुडंट्स एक्सेट्रा. ठीक आहे. ॲडमिशन कसं घ्यायचं, मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन फॉर्म, म्हणजे या व्हिडिओच्या खाली जे डिस्क्रिप्शन आहे ना त्याच्यामध्ये मी एक ॲडमिशन फॉर्म अटॅच करत आहे. तुम्ही फक्त त्या फॉर्मवरती क्लिक करायचं, तुमचं नाव, email address, phone number, U P I address पण त्याच्यामध्ये मेन्शन्ड आहे, तिथे पेमेंट करायचं आणि खाली स्क्रीनशॉट अटॅच करायचा. एकदा ही पूर्ण प्रक्रिया झाली की तुम्ही ह्या नंबरवरती आपल्याला कॉल करू शकता. ठीक आहे, या नंबरवरती कॉल करू शकता. त्या डिस्क्रिप्शन फॉर्ममध्ये प्रत्येक बॅचबद्दल आपण लिहिलेलं आहे, तुम्हाला ज्या बॅचमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे तुम्ही त्या बॅचमध्ये घेऊ शकता. बॅचचे फीचर्स कॉल करून विचारू शकता किंवा आपली वेबसाईट आहे Sangam Spardha dot com, या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही व्हिजिट करू शकता, बॅचचे फीचर्स बघू शकता आणि मग व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये, याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ॲडमिशन फॉर्म दिला आहे, तिथून तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. प्लीज वीस तारीख उजाडल्यानंतर म्हणू नका की कालची ऑफर माझी मिस झाली होती, मी शिव शिवजयंतीच्या कार्यक्रमामध्येच होतो, मी आज बघितला video. I am li really literally sorry. He offer फक्त आणि फक्त शिवजयंतीच्या दिवसापुरती आहे आणि प्रत्येक बॅचमध्ये वीस स्टुडंट्स आपण घेणार आहे. दुसरी गोष्ट, आपली वेबसाईट आहे, ॲप नाही आहे, कारण की ॲप फक्त अँड्रॉइड फोनवरती डाउनलोड करू शकता तुम्ही, पण वेबसाईट जी आहे ती अँड्रॉइड फोनवरती तर चालतेच, पण मग पी सी, लॅपटॉप, तुमच्याकडे टॅब असेल, आयफोन असेल, काहीही असेल, अक्षरशः घरी स्मार्ट टी व्ही असेल तर तुम्ही तिथेही आपले व्हिडिओज बघू शकता. ठीक आहे, सांगायचा आजच्या व्हिडिओचा मुद्दा हाच होता. लवकरात लवकर तुम्ही ह्या ऑफरला अवेल करा, फक्त वीस स्टुडंट्ससाठी आहे आणि प्रत्येक बॅचवरती ट्वेंटी पर्सेंट ऑफ आपण आणलेला आहे. Thank you, thank you so much.